हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर मी आज तुम्हाला कुठलंही रुटीन नाही दाखवणार, रेसिपी नाही दाखवणार, काहीच नाही आहे. कारण रुटीन, रेसिपी आणि ब्लॉग मी काहीही जवळजवळ 1-1.5 महिना होत आलेला असेल, काहीच केलेलं नाही आहे आणि वेळ पण भेटायला झाला आहे. जॉबला जायचं, घरी यायचं आणि जॉब पण लांब असल्यामुळं तेवढा वेळ भेटत नाही आहे. तर असो, गावी गेले होते, बऱ्याच दिवसांनी आईकडे गेले होते. म्हणजे माझं असं मध्ये मध्ये जाणं होत होतं. कसं म्हणजे 1-1.5 महिना झालं की काही ना काहीतरी गावाकडे काम निघत होतं आणि तसंही आत्ताही निघतातच कामं, पण ह्या वर्षी थोडीशी टाळाटाळ केलेली आहे. म्हणजे जसं की महिना दीड महिन्याला जे जाणं व्हायचं ना ते होत नव्हतं. कधी ह्यांना पाठव आणि मध्येच पुन्हा ह्यांचा ॲक्सिडेंट वगैरे झाला होता, त्यासाठी पण जाणं म्हणजे त्या मी पण जॉबला नव्हते, घरी होते आणि ह्यांचा पण ॲक्सिडेंट वगैरे झाला होता, त्यासाठी मग जाणं वगैरे म्हणजे कमी केलं होतं. आणि प्लस काय झालेलं होतं, आता बऱ्याच दिवसांनी मग आता जसे मुलं झाले तसं आणि ह्या 2 वर्षामध्ये मुलं झालं तसं तरी समज जाणं होत होतं. कसं आता जसं तुम्हाला बोलले की 1-1.5 महिना झालं की काही ना काहीतरी काम निघायचं वगैरे तर आपण जायचो. तर तसंच जात होते मी. आणि आत्ता ह्या 2 वर्षामध्ये म्हणजे ह्या 2 वर्षाच्या अगोदर एक 15 दिवस मी दीपावलीसाठी म्हणजे गेले होते. त्यावेळेस मला सुट्ट्या पण भेटल्या होत्या आणि मुलं वगैरे घेऊन गेले होते. पण ह्या वेळेस ना मी मुलं घरी ठेवून एकटी गेले होते. तर पहिल्यांदा जसे आता मुलांना 19 वर्ष, 19 वर्ष लागतं ह्याच्यापासून, उद्याच्या त्याचा बड्डे येणार आहे आता, त्या बड्डेपासून त्याला 19 वर्ष लागतं. ह्या 19 वर्षामध्ये मुलांना सोडून पहिल्यांदा राहिले आणि आईकडे पण एकटी, म्हणजे जसं की लग्न झाल्यावर 4-8 दिवस कशी मुलगी माहेरी जाते, माहेर पण हे करते, भोगते, तसं मी पहिल्यांदा माहेरी राहिले. एक 15-20, जवळजवळ 20 दिवस माहेरी राहिलेले आहे. तर असं 20 दिवस राहिले मस्त, म्हणजे आईच्या हातची गरम गरम भाकरी, कधी वहिनीच्या हातचं गरम गरम जेवण, तर असं खाल्लेलं आहे मस्त. म्हणजे एकटी असल्यावर थोडंसं म्हणजे निवांत पण असतं आणि तेवढं निवांतपणा घ्यायचा नव्हता पण घेतलेला आहे काही कारणास्तव असं. तर कामे पण होते भरपूर गावाकडे, ते कामं पण झाले आणि राहिले 2-3. तर कसं असतं ना, प्रत्येक जागेवर श्रीला जाता येत नाही आणि भावाला पण भरपूर सारी कामं होते, त्याला जेवायला पण वेळ भेटत नाही. तर त्याच्यामागे शेतीतलं वायलीच, गाडी असल्यामुळे गाडीवर जाणं वायलीच, अशी कामं होते. पण एक हे जाणं वगैरे, माहेरी राहणं हे तर काही म्हणजे एवढं काही विशेष नाही आहे. तर विशेष म्हणजे एवढं आहे की खरं आपण जसं स्वतःला ठेवतो, जसं मुलांना घडवतो, तसं सर्वजण काय होतात म्हणजे जसं आपण मातीच्या मडक्याला आकार देतो त्या पद्धतीनं ते मडकं तयार होतं. त्याच पद्धतीनं मुलांचंसुद्धा असतं. जसं आपण त्यांना ठेवू, जसं आपण त्यांना शिकवू, तसं मुलंही शिकतात, करतात. आणि खरंच तुम्हाला सांगते, अक्षरशः घरामध्ये एखादं माणूस असल्यावर माणूस पटकन एखादी भाकरी टाकतो, 2-3 चपात्या टाकतं, थोडीशी भाजी करतं आणि पटकन आपलं आवरून घेतं. आणि त्याच्या तेवढं जर काम असेल 1-2 माणसाचं, तर आपल्याला मुलगी असो, मुलीला तर येतोच कंटाळा, कारण मुलांनी कधी केलेलं नसतं आणि मुलांना आईवडिलांच्या जीवावर तोलायचं नाही तर कुणाच्या जीवावर तोलायचं, त्यामुळे त्यांना तर कंटाळा येतोच. पण हे सर्व माझ्या घरी जवळपास माझ्या बहिणीची मुलगी आहे, आम्ही मुलं 2 तिघंजणं आणि ह्यांनी असे चौघं 5 जणं होते, तरी पण मुलीच्या जीवावरच घर सोडून गेलेली आहे खास तर मी. तसं तर ह्यांना ठेवलं असतं मी, पण मुलगी असल्यावर कसं ना, ती एखाद्या वेळेस चपात्या, एखाद्या वेळेस भाजी आणि मधला मुलगासुद्धा करू लागतो मदत. आणि तशी बहिणीची मुलगी होती, ती पण धुणं भांडे वगैरे करायची. तिला स्वयंपाक जास्त जमत नाही, भाजी करायची कधी. पण तुम्हाला सांगते, शाळा बघून घरचं काम आवरणं, संध्याकाळच्या कामाला भाऊजई यायची आवरू लागायला, म्हणजे माझी वहिनी जी आहे लहानी ती इथेच आहे, ती यायची आवरू लागायला. तर तुम्हाला सांगते, जसं आपण कामाला जातो, कामावून आल्याच्यानंतर आपल्याला कंटाळा येतो, तसंच मुलं तर मुलं आहेत, छोटे आहेत, त्यांना येणं म्हणजे हे आहे, साहजिक आहे. आणि आपल्याला येणं तर आपण थकतो म्हणून येतो, कारण आपण घरचंही करतो, जॉबलाही जातो. तसंच मग मुलांनी पण बऱ्याच दिवस हे केलेलं आहे, 15-20 दिवस काय केलेलं आहे, घर सांभाळून शाळा केलेली आहे, अभ्यास केलेला आहे. तर तसं तिलाही कंटाळा येणं साहजिकच आहे. पण तिनं कंटाळा न करता सर्व वस्तू जागची जाग्यावर ठेवून, जरी संध्याकाळच्या स्वयंपाकाला मदतीला मामी आली तरी पण तिनं सकाळचा स्वयंपाक किती असतो, सकाळचा नेरी म्हणजे नाश्त्याचं वायलीत, दुपारचं वायलीच असतं, प्रत्येकाला वेळेवर देणं गरजेचं असतं. त्याचबरोबर आपण करतो, आपल्याला माहिती आहे. आणि आज भाजी केली तर आपल्याला दुसऱ्या दिवशी भाजी काय करावं ते सुचत नाही, ते नियोजनसुद्धा संध्याकाळीच लावून दुसऱ्या दिवशी पटकन व्यवस्थित टायमाला आवरणं, ह्यालासुद्धा खूप महत्त्व आहे. आणि तुम्हाला सांगते, भांडे वगैरे माझ्याकडूनसुद्धा काय होतं अजूनसुद्धा, आता पहिलं तरी मी काय करायची, जॉबला जायची, सकाळी जेवढं होईल तेवढं आवरायची, आल्याच्या नंतर आवरायची. आता मुली मोठ्या झाल्या थोड्या, तर मुली म्हणजे मुली नाही म्हणता येणार, मुलगी मोठी झाली तेव्हापासून ना, मोठी म्हणजे चांगली एक 8-10 वर्ष झाल्यापासून ती मला हाताखाली काम करते. आणि आपल्याला सवय असते की बाबा कसं म्हणजे मोबाईल घेऊन न बसणं, मग एखादं काम केलं तर कामाची पण सवय लागते. त्याचबरोबर मग हातातली वस्तू पण खाली राहते, जसं की मोबाईल वगैरे घेऊन न बसता मग एखादं काम करता येतं. आणि अभ्यास तर त्यांना दिलेल्या वेळेत पूर्ण करावाच लागतो. तर ते झालं. तिनं घर म्हणजे प्रत्येक गोष्ट जागची जागेवर टापटीपणाने ठेवलेली आहे. कपडा, प्रत्येक कपडा तिने व्यवस्थित जागेवर ठेवलेला आहे, प्रत्येक भांडं तिने व्यवस्थित जागेवर ठेवलेलं आहे, तसेच स्वच्छसुद्धा ठेवलेलं आहे. आणि रोज जरी नाही झालं तरी जेव्हा दिसेल तेव्हा तिनं हात फिरवलेला आहे. तर मी सांगते आपल्याला जसं की कामावून आल्यावर हे होतं, म्हणजे एक म्हणण्याचं कारण असं की जसं की मी जॉबहून आले की काय करायची, मला पसारा दिसला की माझी चिडचिड व्हायची. मग त्याच पद्धतीने तिने काही ओळखून म्हणजे बाबा आईला असा पसारा जमत नाही, मग आईचा पसारा दिसला की चिडचिड होते. तसं तिनं पण, तिला पण तसंच होतं, माझ्यासारखंच होतं. जसं की कामाचा पसारा बघून चिडचिड होते, मग त्यासाठी काम आवरलं तर मग चिडचिड वगैरे होत नाही. तर त्यासाठी तिनंसुद्धा तसंच काम आवरलेलं आहे व्यवस्थित. सकाळी 8ला म्हणलं तर 8लासुद्धा मुलाला आवरून दिलेलं आहे, स्वतःचंसुद्धा आवरलेलं आहे, शाळेतसुद्धा व्यवस्थित आवरून गेलेली आहे. म्हणजे मला एक सांगायचं तात्पर्य एवढं की आपण गृहिणी असून, आपण इतक्या वर्ष करत असून आपल्याला कंटाळा येतो. आज केलं तर सकाळी स्वयंपाक केला तर संध्याकाळच्या स्वयंपाकाचा सुद्धा आपल्याला कंटाळा येतो. का तर आपण दुसरं काहीतरी काम करून आलेलो असतो. चला बाबा आता सकाळी झाले पण आता संध्याकाळची पण आता वेळ झालेलीच आहे, आता काय करायचं म्हणून. पण मुलांनी तेवढा कंटाळा न करता सर्व व्यवस्थित मॅनेज केलेलं आहे. त्याचबरोबर घर पण सांभाळलेलं आहे. एक दोघाचं सांभाळ, मी तुम्हाला काय बोलले की एक दोघाचं सांभाळणं कसं असतं, व्यवस्थित असतं, टापटीप असतं आणि ते पटकन होतं. तर त्याचा एवढा आपल्याला म्हणजे बोज वाटत नाही आहे. तर ते पटकन होऊन जातं, म्हणून आपल्याला पटकन म्हणजे उल्हास पण येतो कामाचा, पटकन तेवढ्या उत्साहीपणाने आपण तेवढे कामं करतोसुद्धा. तर प्रत्येक गोष्ट ही आवरावं लागते, ते आपल्यालाच माहिती आहे, पुरुषांना नाही माहीत. कसं असतं ना, घरामध्ये प्रत्येक गोष्ट जर जागच्या जागेवर ठेवली तरच घर व्यवस्थित राहतं. जसं की आपण चालता चालता जरी म्हटलं तरी पण डस्टिंगसुद्धा आपल्याला करावंच लागते. जसं की आपल्या घरामध्ये असे थोड्याफार छोट्या मोठ्या फर्निचरच्या वस्तू आहेत, त्याच्यावरसुद्धा हात फिरवावाच लागतो, खिडकीमध्ये सुद्धा हात फिरवावाच लागतो, किचनमध्ये सुद्धा हात फिरवावाच लागतो. घरसुद्धा एक दिवस नाही पुसून घेतलं आपलं तरी पण आपलं घर स्वच्छ राहत नाही. तर त्यासाठी ह्या सर्व गोष्टी आपल्याला व्यवस्थित ठेवल्या तरच आपलं डोकंसुद्धा शांत राहतं. मला तर तसंच होतं, तुम्हाला कोणाकोणाला असं होतं आहे मला नक्कीच सांगा. आणि सांगण्याचं कारण एवढंच आहे की मुलांना आपण जसं ठेवलं तसं मुलं करतात, जसं शिकवलं तसं मुलं शिकतात. आणि तेवढ्याच म्हणजे मला असं वाटलं नाही की बाबा आता मी गेले घरी, आता माझ्या घरी किती पसारा पडला असेल, 2 दिवस काम नाही केलं तर तसं होतं, आता घरी आले तर किती पसारा पडला असेल, मला आता 2 दिवस आवरायलाच जाणार.
तसं झालेलं नाही आहे. इतकं तितकं तर होतंच, तर तेवढं पण झालेलं नाही आहे. व्यवस्थित तिनं घर सांभाळलेलं आहे. ते बघून मला असं वाटतंय की म्हणजे खरंच मुलगी ही सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडते. मुलगी आई पण होते, मुलगी मुलगी पण होते, मुलगी सासूसुद्धा होते. कशाहून होते सांगू का? आता माझी आई विचारते ना मला कधी बी कामाला जाते बाई, कसं आवरते गं पटकन, कशी जाते गं, आवरलं का, असं तसं. तर मग लगेच सांगायला तयार होते, काय काय मग नुसतं सकाळी जर पटकन जायचं झालं तर काय नुसतं स्वयंपाक तर करून जाते. मग आता ह्यांनी झोपीत असतात, मी ह्यांचा नाही आंघोळे झालेले नसतात, नाही असं धुणं भांडे करू शकत नाही, कारण जेवणं राहिलेले असतात आणि स्वयंपाकाची तेवढी भांडी किती असतात तेवढे तर झाले तरी पण चहा पाणी राहिलेली असते. मग ते सर्व कामं राहतात. आणि पहिलं मी जसे गुंडाळून ठेवले भांडे तरी पण आल्याच्यानंतर आवरायची, कपडे भिजू घालून ठेवले तरी आल्याच्यानंतर धुवायची. तर मग आता हे मुलं करतात, मग त्यांना वाटतं आई थोडंच काम करून जाते, आम्हाला राहिलेलं करावं लागतं. म्हणजे एक सासूची पद्धत तिथे वापरली जाते, काही नाही थोडंच काम करून जाते, बाकीचं मला करावं लागतं असं. आणि मुलगी ज्यावेळेस आईला मुलगी म्हणजे तिचं तिचं हट्ट पण करते, काम पण करते आणि व्यवस्थित म्हणजे जबाबदारीने वागते, पण ती मुलीची जबाबदारी झाली आणि आपली आई पण होते. कसं मी तुम्हाला 2-3 वेळेस सांगितलेलं आहे की काय, ज्यावेळेस आपण आजारी असतो, ज्यावेळेस आपल्याला थकवा आलेला असतो, त्यावेळेस हातपाय चेपून देणं किंवा चहा करून देणं किंवा तुला काय पाहिजे खायला करून देते मी असं म्हणणारी ती आपली आई पण होते. म्हणजे मुलगी मुलं दोनही आपल्या जिम्मेदारी ओळखून जेव्हा राहतात तेव्हा हे होतं. आणि म्हणजे आपली आईची सुद्धा जागा भरून काढतात, सासूची पण जागा घेतात आणि मुलांची पण घेतात, असं मला म्हणायचं होतं. तर ते झालं. आणि मधला मुलगा तो पण काय झालेला आहे म्हणजे फर्स्ट टाईम त्याला कुठेतरी फिरायला जायचं आहे. आता कुणासोबत जायचं आहे काय मी एवढ्या चौकशा केल्या नाही, फक्त त्याच्यासोबत कुणीतरी आहे ते आता त्याला तिकीट वगैरे बुक केल्याच्या नंतर मला सांगितलेलं आहे. पण असू दे, त्याच्यासोबतचे मित्र होते म्हणून म्हटलं जाऊ दे, आता देवाला जातोय म्हणून त्याला नाही म्हटलं नाही. एरवी दुसऱ्या स्थळी जर जायचं असतं त्याला तर मी त्याला नकारच दिला असता स्पष्टपणे. तर असो जायचं आहे तर त्यानं स्वतःचा स्वतः खर्च केलेला आहे जिम्मेदारीनं. म्हणजे की जसं की मला फिरायला जायचं आहे मग मला खर्च तू दे असं न करता स्वतः कामाला जाऊन स्वतःची खरेदी केलेली आहे. तिकीट तर काढलं होतं अगोदरच आणि खूप दूर जात आहे, बालाजीला जात आहे. तर कधी जाणार आहे काय ते नाही तुम्हाला मी सांगणार, नंतर आल्याच्यानंतर सांगाल. गेला होता, आता आलेला आहे दर्शन वगैरे करून वगैरे. पण स्वतःला म्हणजे कपडे वगैरे पण त्यांना प्रत्येकाला कुठं जायचं असलं की काहीतरी नवं जुनं असावं असं वाटतं, तर ते सुद्धा त्यानं केलेलं आहे, कपडे वगैरे घेतलेले आहेत. आता थोडंसं खायचं बाकी आहे. तर मुलं म्हटल्याच्या नंतर सोबत काही न्यायचं नको म्हणतात, तर बघूया मला काय होतं काय नाही. तर आम्ही तर गेलो होतो गेल्या वेळेस, आम्ही शंकरपाळी करून नेले होते, थोडासा चिवडा नेला होता, तर तो सुद्धा खायला नको नको करत होते, पण मुलं वगैरे म्हटल्यास लागतं तेवढं तरी. तर असं तो जे नेईल किंवा मुलांच्या नादाने आपण बाहेरचंच खाऊ म्हटलं तर ते पण खातील, एखाद्या वेळेस ते पण खाणार, म्हणजे घरचं नेलेलं तसंच ठेवतात. तर बघू जेवढं म्हणेल तेवढं त्याला करून देता येईल. आता कसा वेळ भेटतंय मलाही नाही माहिती, वेळ पण कमीच आहे माझ्याकडे तसा. तर असं मला एक सांगायचं होतं की आपले मुलं हे आपण जसे ठेवू तसे राहतात आणि मुलंसुद्धा जिम्मेदारीनं वागतात, ते सुद्धा सर्व समजून घेतात, असं मला सांगायचं होतं. तर असं व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.